नमस्कार लाडक्या बहिणींनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर लाडक्या बहिणींसाठी अपडेट आहे की KYC नंतर ही रक्कम येत नाही, तर काय येत नाही आणि लाडक्या बहिणींची कुठे चूक होत आहे हप्ते डिसेंबरचे किंवा जानेवारीचे हप्ते येण्यासाठी. आता जानेवारीचा जो हप्ता जवळजवळ आता येणारच आहे 20 ते 25 दिवसात, तर त्यासाठी मागील हप्ते आणि पुढील हप्ते येण्यासाठी काय करावे लागेल, KYC करूनही हप्ते येत नाही, तर त्याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन चॅनलवर आला असाल तर Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींसाठी अपडेट आहे की KYC नंतर ही रक्कम आली नाही आणि लाडक्या बहिणींच्या काही चुका होत आहेत, जेणेकरून त्यांना जे जे महिन्याला 1,500 रुपये हप्ता येतो तो त्यांना त्यापासून वंचित राहावे लागत आहे. तर महिलांमध्ये नाराजी होत आहे, 1,500 रुपयेसुद्धा त्यांना हप्त्यांची प्रतीक्षा करावी लागत आहे EKYC करूनसुद्धा. तर कायम दुरुस्तीसाठी वारंवार चकरा घालाव्या लागत आहेत तहसीलमध्ये आणि सायबर कॅफेमध्ये. तर आपण पाहू शकतो की इथं <clears throat> EKYCतील या चुका नडल्या आहेत. तर आपण पाहू शकतो EKYCमध्ये काय चुका नडल्या की कुटुंबातील सरकारी नोकरी असेल, कुटुंबातील सरकारी नोकरी नसतानाही अनेक महिलांनी हो पर्याय दिल्याने लाभ मिळणे बंद झाले आहे. तर काही लाडक्या बहिणींकडून जे EKYC करताना सरकारी नोकरी आहे का, तर सरकारी नोकरी नसतानासुद्धा काही जणांनी येस केलेले आहे EKYC करताना, म्हणून पण त्यांना पेमेंट मिळत नाही. तर EKYC करताना या चुका झालेल्या आहेत काही जणांकडून. आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 2,50,000 रुपये वार्षिक उत्पन्न आहे, परंतु काही महिलांना पात्र ठरवण्यात आले आहे आणि परंतु EKYC करतेवेळी चुकीचा पर्याय निवडल्याने पात्र महिलांनाही त्याचा फटका बसला आहे. हेही दुसरा मुद्दा आहे. दुसरा प्रॉब्लेम हा आहे की, आणि तिसरा मुद्दा आपण पाहूया की कुटुंबातील इतर लाभार्थी एकत्र कुटुंबातील सदस्य इतर शासकीय योजनांचा लाभ घेतल्याचे शासकीय स्तरावरून निदर्शनास आल्यानंतर शासनाने योजनेतून महिलांची नावे कमी करण्यात केली आहे आणि त्यामुळे पात्र महिलांतून नाराजी व्यक्त केली होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, की तुमच्या कुटुंबातील इतर काही जण शासकीय योजनेचा लाभ घेत असल्यामुळे पण EKYC करूनसुद्धा त्यांना तुम्हाला जो 1,500चा जो हप्ता आहे तो आलेला नाही. तर आपण पाहूया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचा ऑनलाईन EKYC करताना मोठा गोंधळ उडाला आहे आणि ज्यांनी EKYC व्यवस्थित केली आहे आणि त्यांनाच <clears throat> जे 1,500 रुपये मंथली हप्ता येत आहे तो हप्ता येत आहे. आणि ज्यांनी चुका केल्या आहेत फॉर्म भरताना किंवा कॅफेवर किंवा जे ऑनलाईन तुम्ही जे जिथून भरला असाल त्यांना EKYC करूनसुद्धा पेमेंट आलेली नाही.
तर खाली पाहूया की आपण जे ऑनलाईन eKYC करताना मोठा गोंधळ उडालेला आहे आणि बहुतांश महिलांना उपस्थित प्रश्नांपुढील कोणता पर्याय निवडावा हे समजले नाही आणि चुकीचा पर्याय निवडून अर्ज भरल्याने पात्र असतानाही अनेक महिला अपात्र ठरल्याने त्यांचा लाभ बंद झाला आहे आणि त्यामुळे महिला बालकल्याण विभागाकडून अर्ज पुन्हा eKYC करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं जर eKYC चुकले असेल तर तुम्ही डबल eKYC करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून <clears throat> eKYC करताना नंतर चुका होणार नाहीत आणि जे जे काही ते आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळून जाईल. तर eKYC सेवा केंद्र ऑपरेटरच्या गोंधळाचाही फटका तुम्हाला मिळत आहे. तर जे फॉर्म भरणारे आहेत जे सेवा केंद्रवाले, तर त्यांच्याकडून पण काही चुका झालेल्या आहेत आणि त्याचा फटका लाडक्या बहिणींना होत आहे. तर आपण पाहूया की <clears throat> जवळजवळ शेकडो महिलांचा पत्ता कट झालेला आहे. अनेकांनी कागदपत्र अपलोडच केली नाहीत. हेही महत्त्वाचा मुद्दा आहे की अनेक महिलांनी eKYC करताना केवळ माहिती भरली, मात्र आवश्यक असलेली मूळ कागदपत्र, उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला, हमीपत्र अपलोड केले नाहीत आणि घाईघाईत अर्धवट भरलेले अर्ज राज्यस्तरावरून तपासणीत अवैध ठरवण्यात आलेले आहेत आणि चुकीची दुरुस्ती करण्याचा पर्यायच नाही. तर आपण पाहणार आहोत की जे ऑनलाईन सबमिट केल्यानंतर किंवा eKYC पूर्ण झाल्यावर त्यात झालेली चूक सुधारण्यासाठी पोर्टलवर कोणताही दुरुस्तीचा पर्याय नव्हता आणि ही सर्वात मोठी तांत्रिक अडचण ठरली असून माहितीमुळे एकदा अपात्र ठरलेली महिला लाभापासून कायमची वंचित राहण्याची <clears throat> वाढलेली आहे शक्यता. तर एकदा जर फॉर्म चुकीचा भरला तर तुम्हाला डबल एडिट करता येणार नाही, त्यामुळे पण फॉर्म चुकीचे झाले आणि तुम्हाला जे 1,500चा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळाला नाही, असं पण eKYC मार्फत अपडेट आलेले आहे, न्यूज आलेले आहे. तर आता दाद कुठे मागायची, तर तुम्हाला मदत कुठे मिळणार आहे? तर योजनेचा लाभ मिळणे बंद झाल्याने अनेक महिला ज्या ठिकाणी eKYC केली आहे तिथे चकरा मारत आहेत ती, परंतु तिथे कसलाही तुम्हाला मदत मिळणार नाही आणि <clears throat> त्यासाठी सरकारी कार्यालयात मारत आहेत चकरा, असेही पण काही न्यूज येत आहे लाडक्या बहिणींच्या. तर आपण पाहणार आहोत की तालुक्यातील जवळजवळ 72,000 महिलांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर काही जणांनी तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर की काही जणांची eKYC चुकलेली आहेत, तर तुम्हाला सांगू शकतो की डबल eKYC तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जो जानेवारीचा जो हप्ता येणार आहे तो तुम्हाला ॲक्युरेट 1,500 तुम्हाला तुमच्या अकाउंटवर मिळून जाईल. तर थोडक्यात सांगायचं झालं तर दिलेली माहिती समजली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर काही अडचण जर येत असेल eKYCबद्दल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.